Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, ही बघा आपली ही त्रिपुरा सुंदरी इतकी मस्त डिश झालेली आहे, इतकी मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे, तोंडामध्ये टाकताच अगदी विरघळतील इतकी मस्त झालेली आहे. आणि आता सणवार आलेले आहेत, श्रावण महिना चालू आहे, तर आपण किंवा इतर दिवशीसुद्धा आपण ही त्रिपुरा सुंदरी बनवू शकतो. बनवून बघा, सगळ्यांना अगदी आवडेल. चला तर मग बघूया आपण ही डिश कशी बनवायची आहे ते. आज आपण त्रिपुर सुंदरी इतकी मस्त स्वीट डिश आहे ही, त्याच्यासाठी मी 1 कप ही चना डाळ आहे, चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि 4 ते 5 तास मी ही पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे, छान भिजलेली आहे. आता ही कुकरमध्ये घेऊया. डाळ आपण कुकरमध्ये घेतलेली आहे आणि त्याच्यात तिप्पट आपण पाणी घातलेलं आहे. पण चिमूटभर मीठ घालायचं आहे. गोड पदार्थामध्ये हे अशा मीठ जर घातलं आपण तर त्याची टेस्ट खूप छान निराळी येते अगदी. त्यानंतर थोडीशी आपण हळद घालूया, म्हणजे रंग पण अगदी खूप छान येईल. आता हे मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण लावलेलं आहे. आपण 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊया. आपल्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. विस्तव बंद करूया. कुकर उघडलेला आहे. आपली डाळ खूप छान अगदी शिजलेली आहे. आता ही आपण चाळणीवरती काढून घेऊया, म्हणजे जे काय जास्तीचं पाणी असेल ते निघून जाईल. आपली डाळ आता ही थंड झालेली आहे. मिक्सर जारमध्ये घेऊया. आपण काही काजू आणि बदाम पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. आता ह्याचे थोडे बारीक तुकडे करूया आणि छान अशी ह्याची फाईन पेस्ट करून घेऊया. आपण 1 टेबलस्पून फक्त दूध घातलं आहे आणि छान अशी फाईन ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता डाळ पण आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये. एका पॅनमध्ये आपण ही वाटलेली डाळ घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया. जर आपल्याला पाहिजे तर आपण निम्मी साखर आणि निम्मा गूळसुद्धा घालू शकता. आता हे 1 वाटी मी डाळ घेतलेली होती तर 1 वाटी मी साखर घालणार आहे. तुम्ही जर वाटीच्या ह्याच्याने मेजरमेंट घेतलं तर वाटीच्याच मेजरमेंटनी साखर घाला. जर कपाच्या मेजरमेंटनी डाळ घेतली असेल तर कपाच्याच मेजरमेंटनी साखर घाला. आता हे चांगलं मिक्स करूया आणि मंद विस्तवावरती हे आटवून घेऊया.
आता साखर आपली विरघळलेली आहे आणि हे मिश्रण घट्ट झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जी काजू बदामची पेस्ट केलेली होती ती घालूया आणि आपण थोडा खवा घालायचा आहे, 1/4 कप. तो मी किसून घेतलेला आहे. आता चांगलं मिक्स करूया. थोडीशी आपण वेलची पावडर पण घालूया. वेलची पावडर पण घातलेली आहे, मिक्स करूया. आपलं पुरण आता झालेलं आहे, इतकं मस्त झालेलं आहे अगदी. आता हे थोडं थंड होऊ दे. आता आपण 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आवरणासाठी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून मैदा घालूया. थोडीशी आपण हळद घालूया, म्हणजे त्याचा रंग अगदी खूप छान येईल. चवीप्रमाणे आपण थोडंसं मीठ घालूया आणि आता हे मिक्स करूया. हे सगळं अगदी मिक्स करून घेऊया आणि आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. मळून घेतलेलं आहे. आता थोडं तेल घालूया. पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता हे आपण अर्धा तास तरी आपण हे भिजत ठेवूया. त्याच्यानंतर परत चांगलं मळून घेऊया. आता अर्धा तास झालेला आहे. अर्धा तासामध्ये हे अगदी छान पीठ आपलं मुरलेलं आहे. आता एक छोटा आपण लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे, त्याला आपण वरतून पीठ लाटून घेऊया, लावून घेऊया आणि पुरीसारखा आपण लाटून घेऊया. आपण 2 टेबलस्पूनच्या वरती थोडं पुरण ठेवलेलं आहे. आता हे सर्व आपण क्लोज करून घेऊया. आपण गोळा बनवून घेतलेला आहे, ह्याला पीठ पण लावलेलं आहे. आता हा आपण असा पातळसारखा लाटून घेऊया. आपण लाटून घेतलेला आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे. पोळी घालूया. पोळी घातलेली आहे. दुसरी पोळी आपण लाटायला घेऊया. पोळी उलट केलेली आहे. आपली पोळी छान अगदी फुललेली आहे. उलट करूया. मस्त अगदी टम फुगलेली आहे. आता काढून घेऊया. आपले त्रिपुरा सुंदरी ही डिश आपली तयार आहे आणि ही सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकी मस्त झालेली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. तोंडामध्ये टाकताच आपले हे विरघळतील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.